तर असा सुंदर हा गणपती आणि असं तुम्ही सगळ्यांनी एक वेगवेगळ्या प्रकारचे या 10 दिवसामध्ये आपण चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेतायत आणि त्या कार्यक्रमातून खऱ्या अर्थाने आपण एकत्र येतो कशासाठी, तर एकत्र आल्याच्या नंतर काहीतरी चार गोष्टी आपल्या चांगल्या कानावर पडल्या पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला काहीतरी संस्कार, काहीतरी आपली संस्कृती त्या ठिकाणी जोपासता आली पाहिजे. याच्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र येत असतो आणि हाच उद्देश आपला या कर्मयोग गणेश मंडळाचा आहे. आणि तो उद्देश नक्कीच आजचं हे जे वातावरण बघितलं त्यातून मला सार्थ झाल्यासारखं असं वाटतंय. मी जेव्हा मंदिराच्या इकडून आत शिरले तर तेव्हा मला असं वाटलं की आता कोणत्या कोपऱ्यात इथे मंदिर गणपती बसवलेला आहे. आणि मग पुढे जेव्हा या बोळीतून आले तेव्हाही विचार केला की इथे कोणती मंदिराला गणपती बसवायला जागा आहे. परंतु जसं हा आतला परिसर बघितला तर अक्षरशः साक्षात गणपती बाप्पा इथे अवतरलेले आहेत, असं प्रसन्न वातावरण तुम्ही सगळ्या लोकांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर निश्चित आपण हे जे धार्मिक कार्य या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे असंच धार्मिक कार्य आपण सगळ्यांनी चालू ठेवावं. आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता सगळ्यांना प्रामुख्याने आज जरा कोणाची आठवण या ठिकाणी झाली असेल तर गुडा मिस्त्रींची मनापासून खूप आठवण या ठिकाणी झाली, कारण मी बघत होते.